सर्वांना नमस्कार. AmolTathe या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण JHD Pro mic मागवलेला आहे, त्याची आज अनबॉक्सिंग करणार आहोत. आणि AmolTathe या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्राबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, आपण JHD Pro माईकची आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. या माईकमध्ये काय काय मिळते हे आपल्याला A to Z माहिती आपण देणार आहोत. चला तर मित्रांनो, स्टार्ट करू. तर मित्रांनो, JHD Pro ह्या माईकमध्ये आपण फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेला आहे. आता JHD Pro J30 dual wireless microphone आहे मित्र. आता आपण याची अनबॉक्सिंग करणार आहोत. तर ह्या माईकमध्ये आपल्याला काय काय मिळतंय हे आपण बघू. लाईव्ह शो, इंटरव्ह्यू, व्लॉगसाठी महत्वाचं आहे मित्रांनो. मी जास्त सर्च केलं आणि मला हा माईक आवडला, म्हणून आपण हा माईक परचेस केलेला आहे. आणि आपल्याला यूट्यूबच्या व्हिडिओसाठी जास्त मदत होईल, त्यामुळे आपण JHD Pro हा माईक मागवलेला आहे. आता JHD Pro माईकमध्ये आपल्याला हा बॉक्स मिळेल. सर्वात पहिले आपण हे बॉक्स ओपन करून घेऊ. आणि तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये तर व्हिडिओची तर क्वालिटी बघतच असाल आणि आवाज पण चांगला आहे मित्रांनो या JHD Pro माईकचा. तर तुम्ही माईक लावलेला आहे, तेच माईक JHD Proचा यूज केलेला आहे. आता त्याचबरोबर आपल्याला या माईकमध्ये आपल्याला काय काय मिळते आपण पाहू. आता हे JHD Proचं कसं यूज करायचं आणि कनेक्ट कसं करायचं हे आपल्याला यूट्यूब चॅनलवर मिळेल. आणि thank you for purchasing product JHD Pro कडून आपल्याला हे पण मिळालेलं आहे. आता आपण हा मॅन्युअल आहे. मॅन्युअलमध्ये आपल्याला की आपल्या याच्यामध्ये दोन माईक मिळतात आणि एक व्ही पोर्ट मिळतं आणि एक आयफोनसाठी, आयफोन कनेक्ट करण्यासाठी पण मिळतं. आणि दुसरं म्हणजे USB, आपण लॅपटॉप किंवा हा लॅपटॉपला आपण कनेक्ट करू शकतो. आणि एक C type मिळतं, म्हणजे आपण ते मोबाईलला कनेक्ट करायचे आहे. मॅन्युअलमध्ये तुम्हाला समजून जाईल की आपण कनेक्ट कसे करायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, ह्या माईकचा आवाज बी छान आहे, तुम्ही बघू शकता आणि आवाज तुम्हाला तर कळालाच असेल ह्या व्हिडिओवरून. आता तुला मित्रांनो, आता आपल्याला ह्या तीन पोर्ट मिळतात. आता ह्या तीन पोर्ट आपण बघू की ह्या तीन पोर्टमध्ये आपल्याला काय काय मिळतं. एक म्हणजे आपण ही पोर्ट याच्यासाठी यूज करतो, लॅपटॉपसाठी. आता ह्या बाकीच्या एक आयफोनसाठी यूज करू शकतो. आणि यानंतर आता बघू की यामध्ये काय आहे. यामध्ये मित्रांनो, आपल्याला केबल मिळणार आहे. ही केबल आपण आपले माईक आपण चार्ज करू शकतो. आता केबलची आपण लांबी बघा मित्रांनो, इतकी लांबी मिळते. JHD Pro J30 dual wireless microphone आपल्याला इतकी लांबी मिळते आणि आपण चार्ज करू शकतो. पॅकिंग बघा मित्रांनो, अतिशय चांगली आहे. पॅकिंग खतरनाक आहे JHD प्रोची. आणि आवाज तर तुम्ही ऐकतच आहात, म्हणजे आम्ही ऑलरेडी कनेक्ट केलेलं होतं, म्हणजे ते आवाज आपला ह्या व्हिडिओमध्ये मिळेल. आता बघा मित्रांनो, दोन माईक आहेत. एक माईक मी ऑलरेडी लावलेला आहे आणि एक माईक इथे आहे तुम्ही. आणि यानंतर इथे एक तुम्हाला मोबाईलला कनेक्ट करण्यासाठी मिळेल. आणि यानंतर तुम्ही इथे प्रेस करून, प्रेस करून तुम्ही ऑलरेडी माईक कनेक्ट असल्यामुळे ते ऑलरेडी कनेक्ट झालेलं आहे. आणि हे माईक तुम्हाला आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहोत आणि त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून JHD Pro mic तुम्ही बाय करू शकता आपल्या खास सबस्क्रायबरसाठी. आणि जे आपले यूट्यूबर नवीन आहेत किंवा त्यांना माईक घ्यायचा आहे, ते तुम्ही हे माईक यूज करू शकता व आवाज पण छान आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त जणांनी यूज करू शकता, कारण त्यांना याचा फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, पॅकिंग अतिशय चांगल्या प्रकारे आहे, त्यामुळे तुम्ही हे माईक यूज करू शकताय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे माईक तुम्हाला फ्लिपकार्टवर 1300 रुपयाला मिळेल. आणि ॲक्च्युअलमध्ये त्याची प्राइस आहे मित्रांनो MRP 4299 rupees, पण तुम्हाला फ्लिपकार्टवर 1300 रुपयाला मिळेल. आणि J30 dual wireless microphone हा जो माईक आहे तुम्ही नक्कीच यूज करू शकता. मित्रांनो, हा माईक कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा, म्हणजे काय होईल किंवा आपला आवाज क्लिअर येईल. म्हणजे ह्या माईकनं मी लय सर्च केलं, पण हा माईक मला चांगला वाटला आणि याचा फीडबॅक बी पण चांगला आहे आणि आवाज पण तुम्हाला या माईक थ्रू कळतच असेल. आणि याची पॅकिंग अतिशय चांगली आहे मित्रांनो, तुम्ही नक्कीच यूज करू शकता. आणि जर AmolTathe या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता आपण ह्या माईकची आपण टेस्टिंग करणार आहोत की अशी टेस्टिंग करणार आहोत की हा माईक किती अंतर आवाज खेचू शकतो. आता आपण JHD प्रोची आपण टेस्टिंग करणार आहोत. तर किती डिस्टन्सवर आपण आवाज हा माईक खेचू शकतो. तर मित्रांनो बघा, आता आपण 50 मीटरच्या वर अंतरानं आपण चेक करणार आहोत की आपण ह्या माईकनं आपण किती लांब आवाज खेचू शकतो. तर बघा मित्रांनो, हे बघा, इतक्या 50 मीटरच्या अंतरावरून जास्त अंतर असून पण तुम्ही माझा आवाज ऐकत असाल. आणि JHD प्रोची माईकची आणि आवाजाची, आवाज मला जास्त हा आवडला. मी चांगला रिव्ह्यू पण बघितला होता आणि यामुळेच मी हा माईक परचेस केला. तुम्ही पण हा माईक जर परचेस करायचा असला तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊ, त्यानुसार तुम्ही परचेस करू शकता. माईक तुम्ही त्या डिस्टन्स बघितला असेल, अशा डिस्टन्सवर पण हा चांगला काम करतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. या YouTube चॅनलवर जर आपण नवीन असाल, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमच्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. धन्यवाद.